पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण स्कॉलरशिप, नवोदय, मंथन, MTS, ATS यासाठी उपयुक्त असा असणारा बुद्धिमत्तेतील आकलन या घटकावरील आधारित संख्यामालिका याच्यातील काही उदाहरणं हे या ठिकाणी आपण घेणार आहोत. याच्या अगोदर आहे अशाच प्रकारे काही उदाहरणं हे घेतलेले आहेत. आज हा भाग दुसरा, यावरती काही उदाहरणं आपण घेत आहोत. तर याच्यातील पहिलं जे उदाहरण आहे ते बघा, 7 8 3 1 9 6 4 2 5 7 2 या अंकमालेतील समस्थानावरील अंकाची बेरीज व विषम स्थानावरील अंकाची बेरीज यातील फरक किती? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी समस्थान याचाच अर्थ समस्थान म्हणजे काय असतं, तर 2, 4, 6, 8 आणि 10 हे जे अंक या स्थानावरती जे अंक आहेत त्याला आपण समस्थान म्हणणार आहोत. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, दुसऱ्या स्थानावरती 8 आहे, त्यानंतर 1 आहे, त्यानंतर 6 आहे, त्यानंतर 2, त्यानंतर 7 हे जे अंक आहेत हे समस्थानावरती आहेत. म्हणून समस्थानावरती जे अंक आहेत त्यांची आपण या ठिकाणी बेरीज करून घेऊयात. पहिला जो अंक आहे तो आहे 8, त्यानंतर येतं 1, त्यानंतर याच्या पुढील समस्थानावरती जो अंक आहे तो आहे 6, त्यानंतर 2, त्यानंतर 7. अशा प्रकारचे अंक हे समस्थानावरती आहेत आणि त्यांची बेरीज आपण या ठिकाणी करून घेऊयात. तर बघा, 8 आणि 1 9, 9 आणि 6 15, 15 आणि 2 17, 17 आणि 7 24 होतात. मग समस्थानावरील सर्व अंकांची बेरीज या ठिकाणी आलेली आहे 24. आता विषम स्थानावरील अंक, मग विषम स्थानावरती कोणकोणते अंक असतात बघा. तर विषम स्थान कोणकोणते आहेत बघा, विषम. आता विषम मध्ये 1, 3, 5, 7, 9 या स्थानावरील जे अंक आहेत ते विषम असतील मित्रांनो. मग पहिल्या स्थानावरती काय आहे, 7 आहे, त्यानंतर तिसऱ्या स्थानावरती 3 आहे बघा, त्यानंतर पाचव्या स्थानावरती काय आहे या ठिकाणी आहे 9, त्यानंतर सातव्या स्थानावरती काय आहे 4 आहे, त्यानंतर नवव्या स्थानावरती 5 आणि 11व्या स्थानावरती 2 आलेला आहे. या सर्व अंकाची काय करून घ्यायची आहे, बेरीज करून घ्यायची आहे. मग 7 आणि 3 10, 10 आणि 9 19, 19 आणि 4 23, 23 आणि 5 28, 28 आणि 2 30 होतात. 30 ही बेरीज कुठली आलेली आहे, तर विषम स्थानावरील जे अंक आहेत या सर्व अंकांची बेरीज ही 30 आलेली आहे मित्रांनो. मग आता काय सांगितलेलं आहे की बेरीज व विषम स्थानावरील अंकाची बेरीज यातील फरक सांगितलेला आहे बघा.
फरक म्हणजे काय असतो रे, तर या दोन्ही मधली वजाबाकी असते. मग या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे, 30 आहे. 30 याच्यामधून समस्थानावरील जे संख्यांची बेरीज आलेली आहे ते वजा करायची आहे आणि जे उत्तर काय येतं तर बघा 10 मधून 4 गेले, खाली उरले 6, या ठिकाणी 0. म्हणजे या दोन्हीतील फरक जो आहे तो किती आलेला आहे, तो आलेला आहे 6. आणि 6 हा जो पर्याय आहे हा आपल्याला कुठं दिसतोय तर हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. याच्या पुढील एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. 8 2 6 3 5 4 2 1 2 3 6 4 5 वरील अंकमालेत 6 नंतर 3 आणि पूर्वी 2 असे किती वेळा झालेले आहे. म्हणजे काय सांगितलेलं आहे तर 6च्या नंतर 3 आणि 6च्या पूर्वी 2 अशा प्रकारे किती वेळा झालेला आहे हे आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे मित्रांनो. मग या ठिकाणी बघा हे 2 8 आहे, त्यानंतर हे 2 आहे, त्याच्यानंतर 6 आणि 3 म्हणजे ही एक वेळ झाली. त्यानंतर पुढे 5 आहे, इथं 2 आहे, 1 आहे, हे होत नाही. 2 3 या ठिकाणी 6. आता हे जर बघितलं तर 6 इकडे पाहिजे होतं, 3 इकडे पाहिजे होतं, म्हणून हे सुद्धा होत नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढे अंक संपलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी 2 6 आणि 3 हे किती वेळा आलेलं आहे, तर हे या ठिकाणी किती वेळा आलेला आहे तर एक वेळा आलेला आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपण पाहूयात. 1 5 6 9 8 3 10 27 28 36 90 वरील मालिकेमध्ये किती संख्या त्रिकोणी संख्या आहे. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय तर बघा क्रमिक संख्येची बेरीज याला अर्थ त्रिकोणी संख्या असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. मग पहिली जी त्रिकोणी संख्या आहे, आता बघा 1 ते 100, 1 ते 100 यामध्ये एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत मित्रांनो. किती त्रिकोणी संख्या आहेत, एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत बघा. आणि आता या संख्या कशा आहेत तर बघा पहिली संख्या ही 1 आहे. त्याच्यानंतर दुसरी संख्या जर बघितली मित्रांनो, आता क्रमिक क्रमानं लिहायची आहे बघा. मग यानंतर 2 अधिक 1 बरोबर ही 3 ही दुसरी क्रमिक संख्या आहे. त्याच्यानंतर तिसरी काढण्यासाठी काय करायचं, आपल्याला जी क्रमिक संख्या काढायची, समजा तिसरी काढायची, मग 3 पासून सुरुवात करायची बेरजेला, 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर 6 आलेले आहे. त्या चौथी म्हणल्यानंतर 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर 10 होते. त्यानंतर बघा पाचवी म्हणलं तर 5 अधिक 4 किंवा जी बेरीज आलेली आहे त्याच्यामध्ये पुढचा अंक. आता या ठिकाणी 4 चौथी क्रमिक संख्या काय आहे? 10 आहे. आणि आपल्याला पाचवी म्हणल्यानंतर 10 ॲड करा मित्रांनो, म्हणजे आपल्याला पुढची जी क्रमिक संख्या आहे ती आपल्याला मिळणार आहे, ती आहे 15. आता 15 मध्ये 6 ॲड करा. या 15 मध्ये जर आपण 6 ॲड केलं तर 21 ही त्याच्या पुढील क्रमिक संख्या येणार आहे. आता सातवी काढायची म्हणल्यानंतर सहाव्या क्रमिक संख्येमध्ये 7 ॲड करा, म्हणजे आपल्याला पुढील क्रमिक संख्या मिळणार आहे. त्यानंतर आठवी काढायची आहे, मग 28 मध्ये परत 8 मिळवा, म्हणजे पुढील 8 2 16 6 हातचाला 1 36 ही पुढील क्रमिक संख्या आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि 36 नंतर ही आठवी झाली, त्याच्यानंतर नववी क्रमिक संख्या जर म्हणलं तर या ठिकाणी 9 अधिक 36 किंवा 36 अधिक 9 असं जर केलं तर 9 आणि 6 1505 होतात, हातचाला 1 45. नववी क्रमिक संख्या ही 45 आलेली आहे. आणि दहावी क्रमिक संख्या जी आहे ती येते बघा 55, कारण 45 मध्ये आपण 10 मिळवले तर किती येतात? 55 येतात. त्यानंतर 11वी क्रमिक संख्या मित्रांनो 11 अधिक 55 केलं ते आले 66. त्यानंतर 12वी क्रमिक संख्या 66 मध्ये जर 12 मिळवले तर आपल्याला पुढची क्रमिक संख्या मिळणार आहे. मग 6 आणि 2 म्हणून होतात 8, 6 आणि 1 म्हणून होतात 7, म्हणजे 78 ही 12वी क्रमिक संख्या आहे. आणि 78 मध्ये जर 13 मिळवले तर आपल्याला 13वी क्रमिक संख्या ही या ठिकाणी मिळणार आहे. मग 8 आणि 3 1101 चाललेला आहे 1, 7 आणि 1 8 आणि 1 91, म्हणजे 13वी जी क्रमिक संख्या आहे ती आहे 91. आता आपल्याला काय दिलेलं आहे की या ज्या मालिका दिलेली आहे आणि या संख्या मालिकेमध्ये किती क्रमिक संख्या, किती त्रिकोणी संख्या आलेली आहेत हे प्रश्न विचारलेला आहे. मग या ठिकाणी बघा 1 ही त्रिकोणी संख्या आहे, 5 आहे का नाही, 6, 6 ही त्रिकोणी संख्या आहे, 9 नाही, 8 नाही, 3 नाही, 10 ही त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 27 ही त्रिकोणी संख्या नाही, 28 ही त्रिकोणी संख्या आहे, 36 ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे आणि 90 ही त्रिकोणी संख्या नाही. मग आता जर बघितलं तर या ठिकाणी 1, 2, 3, 4 आणि 5 एकूणच ज्या त्रिकोणी संख्या आहेत हे किती आलेले आहेत? 5 त्रिकोणी संख्या आहेत आणि 5 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो, पर्याय क्रमांक डी. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण आपण पाहूयात. 11 13, 15 17, 21 23, 5 7, 4 7, 9 11, 5 9, 13 17, 41 43 या मालिकेमध्ये जोडमूळ संख्या किती आहे?
आता बघा मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न आहे. जोडमूळ संख्या, जोडमूळ म्हणजे काय रे? जोडमूळ संख्या याचा अर्थ काय आहे की दोन मूळ संख्येमधील फरक हा 2 असला पाहिजे. जसं की आपण बघतो 3 आहे आणि 5 आहे, 3 नंतर 5 किंवा 3 आणि 5 याच्यामध्ये कितीचा फरक आहे रे? 2चा फरक आहे. बघा 2चा फरक आहे, मग याला आपण जोडमूळ संख्या म्हणतो. मग अशा संख्या या ठिकाणी आपल्याला शोधायच्या आहेत. मग या ठिकाणी बघा 11 आहे, 11 आणि 2 13 होतात, म्हणजे 11 13 ही एक जोडी आपल्याला जोडमूळ संख्येची मिळालेली आहे. त्याच्यानंतर 15 आणि 17, आता या ठिकाणी 17 ही संख्या जरी मूळ संख्या असेल तर 15 ही मूळ संख्या नाही मित्रांनो, त्याच्यामुळे ही जोडी होऊ शकत नाही. त्यानंतर 21 23 याच्यामध्ये 21 ही मूळ संख्या नाही आहे किंवा ही जोडमूळ संख्येची जोडी होऊ शकत नाही. 5 आणि 7, त्यानंतर बघा 5, 5 मध्ये 2 मिळवले तर 7 होतात, म्हणजे यामध्ये सुद्धा 2चा फरक आहे, म्हणून 5 आणि 7 ही सुद्धा जोड मूळ संख्या आहेत मित्रांनो. 4 आणि 7, आता 4 हे मूळ संख्या नाही त्याच्यामुळे ही होऊ शकत नाही. त्याच्यानंतर बघा 9 आणि 11, 9 ही जो मूळ संख्या नाही आहे त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी होऊ शकत नाही मित्रांनो. 5 आणि 9 ही 9 ही मूळ संख्या नसल्यामुळे ही जोडी जोडमूळ संख्या होत नाही. आता 13 आणि 17, 13 हे सुद्धा मूळ संख्या आहे, 17 ही सुद्धा मूळ संख्या आहे, परंतु या दोन्ही मधला जर फरक काढला मित्रांनो तर 4चा फरक होतो, म्हणून ही जोडी जोडमूळ संख्येची नाही. त्यानंतर 41 ते 43, 41 आणि 43 याच्यामधील जर फरक बघितला तर तो किती येतो? 2 येतो, म्हणजे ही सुद्धा जोडमूळ संख्येची जोडी आहे. आपल्याला माहित आहे की जोडमूळ संख्या ज्या आहेत या एकूण जोडमूळ संख्या किती आहेत मित्रांनो, तर या एकूण जोडमूळ संख्या या 8 आहेत. बघा एकूण जोडमूळ संख्या किती आहेत? 8 आहेत. आणि त्यापैकी 11 13, 5 7 आणि 41 43 या तीन जोडमूळ संख्यांची जोडी या वरील दिलेल्या संख्या मालिकेमध्ये आलेली आहे. म्हणून याच्यामधील जो पर्याय क्रमांक सी आहे 3 हा पर्याय याचं उत्तर बरोबर असणार आहे. याच्या पुढील उदाहरण हे आपण या ठिकाणी पाहूयात. 33 35, 11 13, 45 25, 28 30, 9 11, 5 7, 40 48 या मालिकेत सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? आता सहमूळ संख्या कोणत्या बघा, तर मित्रांनो सहमूळ संख्या याचा अर्थ काय होतो? सहमूळ संख्या याचा अर्थ असा होतो की ज्या संख्येचा विभाजक किंवा अवयव हा एकच सामायिक अवयव असेल त्यावेळेला त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो. ज्या दोन संख्याचा विभाजक हा एक हा आहे त्याला आपण सहमूळ संख्या म्हणतो, है की नाही? मग आता 33 आणि 35, 33 आणि 35 35 या ज्या दोन संख्या आहेत या दोन्हीला भाग जाणारी संख्या कोणती आहे तर 1 या संख्येनं फक्त भाग जातो, दुसऱ्या कुठल्याही संख्येनं या दोन्ही संख्येला भाग जात नाही, म्हणून ही काय आहे तर ही सहमूळ संख्या आहे. त्याच्यानंतर बघा 11 आणि 13, 11 आणि 13 या संख्येला सुद्धा 1 हा एकमेव सामायिक विभाजक आहे, म्हणून ही सुद्धा सहमूळ संख्येची जोडी आहे. त्यानंतर पुढे बघा 45 आणि 25, 45 आणि 25. आता या जर संख्येला बघितलं मित्रांनो तर या संख्येला 1ने भाग जातो, 5ने भाग जातो, या दोन संख्येने भाग जातो, आहे की नाही, म्हणून ही जोडी सहमूळ संख्येची नाही. त्यानंतर 28 आणि 30 ही जर जोडी बघितली तर या ठिकाणी 28च्या एकक स्थानी 8 आहे, 30च्या एकक स्थानी 0 आहे, म्हणजे याला 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, ही सुद्धा सहमूळ संख्येची जोडी नाही. त्यानंतर पुढे काय आहे तर 9 आणि 11 आहे. 9 आणि 11 या दोन्ही संख्येला फक्त 1 हा एकमेव विभाजक आहे. त्यानंतर 5 आणि 7, 5 आणि 7 या संख्येला सुद्धा 1 हा एकमेव सामायिक विभाजक आहे. 40 आणि 48 या संख्येला मात्र 1ने, त्याचप्रमाणे बाकी दुसरे आहे जसं 2 आहे अशा संख्येने भाग जातो, म्हणून ही सुद्धा सहमूळ संख्याची जोडी नाही. मग आता सहमूळ संख्येच्या जोड्या किती भेटलेल्या आहेत बघा, तर या ठिकाणी 33 35 1 भेटलेले आहे, 11 13 दुसरी, 9 11 3 आणि 5 7 4, म्हणजे 4 जोड्या ज्या आहेत त्या आपल्याला सहमूळ संख्याच्या मिळालेल्या आहेत. आणि 4 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी याचं उत्तर हे आपल्याला पाहायला मिळतं. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण हे आपण या ठिकाणी पाहूयात. पुढीलपैकी कोणत्या संख्येला 3 व 5 या दोन्ही संख्येंनी भाग जातो? बघा 3 व 5 या दोन्ही संख्येने भाग जातो. आता आपल्याला माहित आहे की 3 ने भाग जातो, याचा पहिल्यांदा काय करूयात आपण 5 या संख्येची कसोटी पाहूयात, ही संख्या पाहूयात. आता 5 ने कोणकोणत्या संख्येला भाग जातो रे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हे अंक आहेत त्या संख्येला 5 ने भाग जातो मित्रांनो. मग याच्यामध्ये बघा आता 45 45 या संख्येमध्ये एकक स्थानी 5 आहे म्हणून याला जातो. त्यानंतर 32 32ला 5 ने भाग जात नाही मित्रांनो. 60 आहे, 60ला 5 ने भाग जातो. त्यानंतर 42ला 5 ने भाग जात नाही. त्यानंतर 80 आहे, त्यानंतर 85 आहे आणि 90 आहे. आता या सर्व संख्या आहेत, ठीक आहे. आता 3ची कसोटी आपल्याला माहीतच आहे की 3ची कसोटी काय आहे रे, तर प्रत्येक अंकाच्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो. मग या ठिकाणी 4 आणि 5 मिळून किती होतात? 9 होतात. मग 9ला 3ने भाग जातो म्हणून 45ला 9ने भाग जातो, 45ला 3ने भाग जातो. 60, आता 60 मध्ये 6 अधिक 0 केलं, 6 उत्तर आलं, 6ला 3ने भाग जातो, याचाच अर्थ 60 या संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. आता 8 80 आहे, 80 मध्ये 8 आणि 0 याची जर बेरीज केली तर ती 8 येते. मग 8ला 3ने भाग जातो का? जात नाही, म्हणजे 80 या संख्येला 3ने भाग जाणार नाही. त्यानंतर 85 आहे, 8 आणि 5 13, 13 या संख्येला सुद्धा 3ने भाग जात नाही, म्हणजे 85 या संख्येला सुद्धा 3ने भाग जात नाही मित्रांनो. आणि शेवटची जी संख्या आहे ती म्हणजे 90, 9 अधिक 0 बरोबर 9 येतं, 9 या संख्येला 3ने भाग जातो, म्हणजे या संख्येला सुद्धा 3ने भाग जाणार आहे. मग 3 आणि 5 या संख्येनं भाग जाणाऱ्या किती संख्या मिळालेल्या आहेत बघा, तर 45, 60 आणि 90, 45, 60 आणि 90 अशा एकूण किती संख्या मिळालेल्या आहेत? 3 संख्या मिळालेल्या आहेत. आणि 3 हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण हे आपण या ठिकाणी पाहूयात. 84, 78, 32, 36, 37, 29, 46 या संख्या मालिकेत 3 व 6 या दोन्ही संख्यांनी भाग जाणाऱ्या संख्या किती आहेत? 3ने भाग जाणाऱ्या म्हणजे अंकाची बेरीज, बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने भाग जातो बघा. आणि 6ची कसोटी काय म्हणते रे, तर 6ची कसोटी म्हणते की ज्या संख्येला 2 व 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जात असतो. मग आता या ठिकाणी बघा 2ने भाग जाणारी कोणकोणती संख्या आहे? 84 आहे, मग या ठिकाणी आपण 84 लिहून घेऊ, 84 आहे. त्यानंतर 78 आहे, त्यानंतर 32 आहे, त्यानंतर 36 आहे. 37 या संख्येला 2ने भाग जात नाही म्हणून ही आपल्याला घ्यायची नाही. 29 या संख्येला सुद्धा 2ने भाग जात नाही, मग हे सोडून द्या. 46 या संख्येला 2ने भाग जातो. आता यामधील ह्या ज्या संख्या आहेत या सर्व संख्याला आपल्याला 3ने कोणकोणत्या संख्येला भाग जातो हे पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघा 8 आणि 4 मिळून किती झाले? 8 आणि 4 मिळून झाले 12, 12ला भाग जातो म्हणजे 84 या संख्येला 3ने भाग जातो. त्यानंतर 78, 7 आणि 8 मिळून होतात 15, 15ला 3ने भाग जातो म्हणजे 78ला पण जातो. 3 आणि 2 मिळून होतात 5, 5ला भाग जात नाही म्हणून याला 3ने भाग जात नाही. त्यानंतर 3 आणि 6 मिळून होतात 9, 9ला 3ने भाग जातो म्हणजे 36 या संख्येला सुद्धा 3ने भाग जातो. आणि 46 याच्यामध्ये जर बेरीज केली 4 आणि 6 मिळून होतात 10 आणि 10 या संख्येला 3ने भाग जात नाही म्हणून या संख्येला सुद्धा 3ने भाग जात नाही. आता 2ने व 6ने किंवा 3ने व 6ने भाग जाणाऱ्या संख्या कोणकोणत्या आलेल्या आहेत तर ते आलेले आहेत 84, 78 आणि 36. अशा एकूण किती संख्या आलेल्या आहेत? 3 संख्या आलेल्या आहेत. आणि 3 हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढील उदाहरण पाहूयात. 25, 33, 34, 81, 63, 28, 46, 72, 22, 31, 13 वरील संख्या मालिकेत किती संख्यातील अंकाची बेरीज वर्गसंख्या येते? बघा आता या ठिकाणी प्रत्येक अंक आपल्याला घ्यायचा आहे. आता जसं की 25 घेतलेला आहे. आता याच्यामधील 2 अधिक 5 यांची आपण बेरीज केली 7 आली, ही 7 वर्गसंख्या आहे का? नाही. त्याच्यानंतर 33 आहे, 33 मध्ये 3 अधिक 3 केलं 6 झाले. त्यानंतर 34 आहे मित्रांनो, 34 मध्ये 3 अधिक 4 बरोबर 7 आलेला आहे. 81 मध्ये बघा 8 अधिक 1 बरोबर 9 आलेला आहे. त्यानंतर 63 आहे, 6 अधिक 3 बरोबर 9 आलेला आहे. त्यानंतर 28 आहे, 2 अधिक 8 बरोबर 10. 46 मध्ये 4 अधिक 6 बरोबर 10. त्यानंतर 72 आहे, 72 मध्ये 7 अधिक 2 बरोबर 9 आलेला आहे. 22 मध्ये 2 अधिक 2 बरोबर 4 आलेला आहे. 31 3 अधिक 1 बरोबर 4 आलेला आहे आणि 13 1 अधिक 3 बरोबर 4 आलेला आहे. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, सर्व अंकाची अदलाबदल करून आपण या ठिकाणी संख्या लिहिलेल्या आहेत. आणि याच्यामधील वर्गसंख्या कोणकोणत्या आहेत तर बघा यामध्ये 9, 3चा वर्ग 9 आहे, हा 1 झाला, यानंतर हा 2 झाला, त्यानंतर बघा या ठिकाणी 3 झाला, त्यानंतर 2चा वर्ग जो आहे तो 4 येतो मित्रांनो, म्हणून या ठिकाणी 4 या अंकाला गोल करून घेऊयात. आता या ठिकाणी बघा 7 ही वर्गसंख्या नाही, 6 ही वर्गसंख्या नाही, 10 ही सुद्धा वर्गसंख्या नाही. मग आपण ज्या संख्येला गोल केलेला आहे ते वर्गसंख्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. एकूण वर्गसंख्या किती आलेल्या आहेत? 6 आलेले आहेत. आणि 6 हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो. तर आपल्याला अशाच स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद.